आपण पाहताय PRIME Live News. आमचा लढा अन्याय, अत्याचार आणि व्यवस्थेविरोधात.
संविधान बदलाची दिशाभूल दूर करण्यासाठी गावोगावी भारताचे संविधानची प्रत वाटप, विश्वजित गायकवाड फाउंडेशन मार्फत जनजागृती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनविलेल्या संविधानामध्ये कोणालाही मूलभूत अधिकारात बदल करता येत नाही. काही व्यक्ती स्वार्थी हेतूने खोटा प्रचार करून घटना बदलणार असा अपप्रचार करून जनतेची दिशाभूल करत आहेत. आपले कायमस्वरूपी अधिकार कोणते आहेत, ते का बदलता येत नाहीत, याबाबत जनजागृती करण्याच्या हेतूने इंजिनियर विश्वजित अनिलकुमार गायकवाड फाउंडेशन मार्फत गावोगावी जाऊन याबाबत माहिती दिली जात आहे. जनतेला सत्य कळावे यासाठी प्रत्येक गावात भारतीय संविधानाची एक प्रत भेट देण्यात येत आहे. याचा शुभारंभ जळकोट तालुक्यातील उमरदरा येथील सरपंच बालाजी गुट्टे यांना भारतीय संविधान ही प्रत देऊन करण्यात आला. सामान्य जनतेला मूळ घटना पाहायला मिळाली तर खूप आनंद होतो. प्रत्यक्षात याचे वाचन करण्यासाठी ते विकत घेणे सामान्य व्यक्तीला शक्य नसते. त्यामुळे यामुळे धूर्त व्यक्ती भारतीय संविधानाबाबत खोटी माहिती देऊन सामान्य जनतेची दिशाभूल करून स्वार्थ साधत असतो. खोट्या अपप्रचारापासून जनतेने सावध व्हावे आणि भारतीय संविधानामध्ये नेमके काय लिहिले आहे याबाबत माहिती व्हावी, याच उद्देशाने गावोगावी संविधान प्रत देण्यात येत असल्याचे इंजिनियर विश्वजित अनिलकुमार गायकवाड यांनी सांगितले.